आज आपण जगात सगळ्यात सोपे असे कॅल्शियमने भरपूर असलेले लाडू पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी रेश्मा, रेश्माज किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण शेंगदाणे आणि गुळाचे लाडू पाहणार आहोत. इथे मी शेंगदाणे घेतले आहेत, ते मंद आचेवरती अगदी छान खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. व्यवस्थित भाजून घेणार आहोत आपण, एकसारखे हलवत. बघू शकता या पद्धतीने असे भाजून घेणार आहोत आपण. इथं आपण एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, एक वाटी आणि थोडे वरती घेत आहे मी, थोडेसे, अगदी जास्त नाही, एक दोन चमचे. आणि याच वाटीने मी एक वाटी गूळही घेणार आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे, आपले लाडू जास्त गोडही होणार नाहीत आणि कमी गोडही होणार नाहीत, छान होतात या प्रमाणात लाडू. एक वाटी शेंगदाणे असले की एक वाटी गूळ पुरेसा होतो. आता मी एक वाटी गूळ ही यातच घालून घेणार आहे. आधी आपण शेंगदाणे बारीक करणार मग गूळ, असं नाही आहे. गूळ असा बारीक चिरून घेतला आहे, असाच मिक्सरमध्ये घालून घेणार आहोत. बघू शकता एक वाटी गूळ आहे हा. आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आपण व्यवस्थित फिरवून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये असं व्यवस्थित फिरवून घेणार आहोत. आत्ता जरी हे मिश्रण तुम्हाला सुटसुटीत दिसत असलं तरी याचे लाडू अगदी व्यवस्थित वळता येतात आपल्याला. बघू शकता तुम्ही. आता हे मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि तुम्हाला लाडू बांधून दाखवणार आहे मी. एक बाउल घेतला आहे, आता त्याच्यामध्ये हे मिश्रण काढून घेत आहे मी. व्यवस्थित फिरवून घेतलेलं आहे. बघू शकता खालच्या बाजूला मिश्रण अगदी ओलसर झालेलं आहे. गुळा गुळ शेंगदाणे अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहे. गुळाचे खडे वगैरे काहीच राहत नाही त्याच्यात. असं जर आपण मिक्स करून घेतलं तर. थोडं पॅच्युलाच्या साहाय्याने मी दाबून घेत आहे हे. आता इथंच आपण थोडं फ्लेवर येण्यासाठी इलायची आणि बडीशेपेची पावडर आहे ती मी टाकून घेत आहे. एक चमचा, एकच चमचा घालणार आहे, जास्त नाही घालणार. थोडं मिश्रण मिक्स करून घेतलं आहे चांगल्या पद्धतीने मी. आणि आता इथं बडीशेपेची पावडर घालून घेणार आहे, बडीशेप आणि विलायची एक चमचाभर आहे ही पावडर. फ्लेवर खूप छान येतो शेंगदाणा लाडूमध्ये, म्हणून मी घालून घेत आहे. आता हे मिश्रण परत एकदा मिक्स करून घेणार आहोत आपण.
बघू शकता तुम्ही, इथं पावडर घालून घेतलेली आहे मी. आता मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेते आणि लगेचच आपण लाडू वळायला घेणार आहोत. जास्त वेळही लागत नाही, एक पंधरा ते वीस मिनिटात आपले लाडू तयार होतात. बघू शकता तुम्ही. आता लाडू वळ वळून दाखवते मी तुम्हाला. मिश्रण अगदी व्यवस्थित झालेलं आहे. लाडू अगदी सहजरित्या वळले जाऊ शकतात आपले. बघू शकता तुम्ही. बघा, हातात मिश्रण घेतल्या घेतल्या लाडू वळतोय म्हणजेच आपल्या साहित्याचे प्रमाण अगदी योग्य आहे. एक वाटी शेंगदाण्याला एक वाटी गूळ पुरेसा होतो. जास्त गोडही होत नाही, कमी गोडही होत नाही, अगदी मीडियम होतं. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर याच्यापेक्षा जास्तीचा गूळ तुम्ही घालू शकता, पण हे प्रमाण अगदी बरोबर आहे. अगदी व्यवस्थित पटकन आपला लाडू वळला जात आहे. वाटीत घेऊन दाखवते मी तुम्हाला. अजून एक लाडू वळून दाखवणार आहे मी तुम्हाला. बघा, पटकन वळला जातोय आपला लाडू, जास्त दाबावा लागत नाही, सुट्टा होत नाही आहे, व्यवस्थित वळला जातोय. म्हणजेच आपल्या साहित्याचं प्रमाण अगदी योग्य आहे. मस्त गोल एकाच आकाराचे लाडू आपले इथे तयार झालेले आहेत. सगळे लाडू वळून घेते आणि तुम्हाला दाखवते. बघू शकता तुम्ही, एवढ्या मिश्रणात इतके लाडू झालेले आहेत. पंधरा लाडू झाले या मिश्रणामध्ये. आता मी वाटीतही तुम्हाला एकावरती एक ठेवून दाखवणार आहे लाडू. अजिबात लाडू तुटणार नाही, फुटणार नाही आपला, व्यवस्थित झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, दबत नाही आहे, काही नाही आहे, प्रमाण अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आता एक काचेचा कंटेनर घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये हे लाडू भरून ठेवणार आहे मी. बघू शकता मी भरणीतसुद्धा व्यवस्थित लाडू ठेवत आहे, पण तुटत नाही आहे, व्यवस्थित झालेले आहेत.
मस्त होतात हे लाडू. कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं या लाडूमध्ये. तुम्हीही असे लाडू बनवा आणि तुमची रेसिपी कशी झाली हे मला नक्की कळवा. भेटूयात नेक्स्ट रेसिपीमध्ये. रेश्माज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.